त्या पद्धतीनं आपण बोलत राहतो ना, जेवत राहतो, पाणी पित राहतो ना, म्हणून मात्र आपल्या तोंडाची सुविधा व्यवस्थित आहे. नाही तर मात्र आपण कोणाबरोबर असं बोललो नाही, बोललो नाही ते जाऊ द्या, आता बोलतच नाही अनुष्ठानवाले. पण यदा कदाचित जर समजा तोंडाचा वापरच झाला नाही, म्हणजे जेवणासाठी, पाणी पिण्यासाठी, त्या त्या तोंडाचा वास लागतो. आणि मग तोंडातली जी गरम उष्णता आहे त्या उष्णतेने जिभेवरती असा कडूपणाचा पट्टा येतो. खारा करू कधी कधी खारा. जेवण करताना आपण घास जे चावतो ना तो गिळतो, ती गोळी होऊन गिळतो बरं का, गोळी होऊन. पण आपल्याला कुठं सवड एवढं ती गोळी होती का काय होती पायाला, फक्त उचलला का टाकला, उचलला का टाकला, चावायचा आबडधोबड. पण एकदा मात्र जर कडू तोंड पडलं आणि कडूपणाची लाळ पूर्ण त्या घासात एकत्र झाली आणि मग गिळायला लागलं का ह्या जिभेच्या पाठीमागं एक जीभ आणखीन पडजीभ म्हणते, मग ती जीभ मात्र घास आतमध्ये जाऊ देत नाही. मग आपण काय म्हणतो का बा गोळी होते, गिळायला लागलं का उलटी होते, झाली कावीळ. समजलं तुम्हाला? आता याच्यामध्ये पुन्हा दुसरी गोष्ट एक, जर समजा संध्याकाळची भाजी जर सकाळी पाहिली तर तिच्यावर फेस आलेला असतो. संध्याकाळची भाजी फ्रीजमध्ये ठेवली तर तिच्यावरती फेस आलेला असतो, हे बरोबर आहे का नाही? पण तीच भाजी जर फ्रीजमध्ये ठेवली, तीच भाजी फ्रीजमध्ये ठेवली तर किती दिवस राहते? आता तुमच्या अनुभवातली माहिती का नाही? संध्याकाळची भाजी उघड्यावरती म्हणजे अशी बाहेर ठेवली आणि सकाळी पाहिलं तर तिच्यावरती फेस आलेला असतो. जसं सूर्यनारायण वरती येईल तसं तसं मात्र त्याच्यावरती फेस येतो. पण तीच भाजी जर फ्रीजमध्ये ठेवली तर किती दिवस राहते? दोन तीन दिवस. मग तसं मात्र आपण संध्याकाळी जेवलं, सकाळी पोट साफ झालं पाहिजे, नाहीतर मग मात्र जसं मात्र उघड्या भाजीवरती म्हणजे फ्रीजच्या बाहेर ठेवलेल्या भाजीवरती जसा फेस येतो तसं मात्र रात्री जेवलेलं त्याला पण फेस. ते काही फ्रीजमध्ये नाही ना, हे तर काही फ्रीज नाही, हे काही फ्रीज आहे का? फ्रीज झालं मग संपला विषय. अग्नी, जठर अग्नी, जठर अग्नी. मग हेच कारण आहे. परंतु पोट साफ होण्याकरता हे की आपण जे भस्म विभूती वगैरे देतो ना, ती विभूती तर एक गल्लास दूध आणि एक गल्लास पाणी, एक गल्लास दूध आणि एक गल्लास पाणी एकत्र करून घ्यायचं, लस्सी बनवल्यासारखं, बरोबर आहे ना. आणि त्याच्यामध्ये थोडीशी विभूती टाकायची आणि जेवणाच्या अगोदर म्हणजे सकाळच्या वेळेस पिऊन घ्यायचं ते एका दमात विभूती टाकून, पोट साफ होईल. त्यानं नाही वाटलं तर पुन्हा लसणाचा प्रसाद आणि गूळ हा प्रसाद इथे करून देतो. त्यामध्ये माता भगिनी असेल तर विषम संकेत म्हणजे तीन पाच सात नऊ अकरा, भाऊ दादा असेल तर समसंकेत दोन चार सहा आठ. अशा लसणाच्या पाकळ्या गुळाबरोबर चावून चावून खा, गुळाबरोबर चावून चावून खा, पोट साफ होईल जेवणाच्या अगोदर, जेवणाच्या अगोदर या पद्धतीनं. आणि पोट साफ झालं तर तुमचं सगळं शारीरिक स्वास्थ्य, हातपाय ठणकणार नाही. पचनक्रिया बिघडली का मग हातपाय दुखायला लागते, मग उत्साह राहत नाही, मग तरतरी राहत नाही, मग काम करावं वाटत नाही. जेवण केलं का झोपावं वाटतं, झोपून उठलं का पुन्हा भूक लागते, कधी कधी भूकही लागत नाही. या पद्धतीनं मात्र होतं. म्हणून अशा पद्धतीनं आता इडून वरच्याच आजाराचं सांगतोय मी. जांभळी येणं या गोष्टी सांगितलं, गुचकी लागणं. आता जांभळी येणं, गुचकी लागणं विज्ञानाच्या दृष्टिकोनातून मात्र आहे का श्वासनलिकेमध्ये अन्नाचा कण गेला का मग मात्र उचकी लागते. पण पूर्वीचा काळ हा, एखाद्याने आपली आठवण काढली का मगही गुचकी लागते, एखाद्याने आपली आठवण काढली का मगही उचकी लागते. आणि आपल्या पाठीमागं आसुरी शक्तीची काही बाधा असली ना, आसुरी शक्तीची काही बाधा असली का त्या टायमाला जांभळ्या येतात, त्या टायमाला जांभळ्या येतात, आळस येतो. आळस आला समजायचं का मात्र याला झोप लागू राहिली. जांभळी आली का झोप लागू राहिली आणि झोप आहे. मग तुम्हाला काय सांगितलं आम्ही, जांभळी आल्यानंतर चुटकी वाजून कानाला हात लावायचं. का म्हणून लावायचे?
हा, जांभळी आली म्हणजे झोप आली. आणि झोप ही काळाची बहीण आहे. झोप काळाची बहीण, तिचं नाव चंडाळीनं. झोप काळाची बहीण, बाबाजी सुंदर म्हणायचे बघा, झोप काळाची बहीण, झोप काळाची बहीण, तिचं नाव चंडाळीन, तिचं नाव चंडाळीन. जप तप अनुष्ठान, जप तप
जप तप अनुष्ठान,
जप तप अनुष्ठान,
जप तप अनुष्ठान,
करते ऋषी मुनी जन, करते ऋषी मुनी जन,
कंठी ऋषी मुनी जन, कंठी ऋषी मुनी जन,
ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला.
त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला.
धर्म करा धर्म करा,
धर्म करा धर्म करा,
धर्म करा धर्म करा,
धर्म करा धर्म करा,
त्याने देव येतील घरा, त्याने देव येतील घरा.
त्याने देव येतील घरा, त्याने देव येतील घरा.
धर्म पांडवानी केला,
धर्म पांडवाने केला,
धर्म पांडवांनी केला,
धर्म पांडवाने केला,
अंगी देव राबविला, अंगी देव राबविला.
अंगी देव राबविला, अंगी देव राबविला,
धर्माविने नाही गती,
धर्म विना नाही गती,
धर्माविने नाही गती.
धर्म विने नाही गती,
धर्म जीवाचा संगती, धर्म जीवाचा संगती.
धर्म जीवाचा संगती, धर्म जीवाचा संगती,
असंच मात्र बाबाजींच्या प्रवचनामध्ये अगदी सुंदर तेच मात्र तोच कालावधी असा आठवला बाबाजी असं लावून म्हणायचे आणि मग मात्र त्याच्यावरती विश्लेषण करायचे आणि खरोखर एकदम मात्र ठोकं सर्वांना समजेल अशा पद्धतीनं मात्र बाबाजींचं प्रवचन असायचं. म्हणून झोप काळाची बहीण तिचं नाव चंडाळीनं. आपण जर समजा काय सांगितलं कालच्या कालच्याच कार्यक्रमातून मात्र तुम्हाला तिथे येऊन काय सांगितलं, कोणी तो दुश्मन असू द्या शत्रू असू द्या, तिथं आपल्याला मात्र तिरस्कार त्याचा करायचा नाही. आपले कर्म करत राहायचे, आपल्याला सगळ्यांमध्ये देवाला पाहिजे. विचू असेल तरी तो सुद्धा देवाचे का नाही, विचू असेल तो सुद्धा देवाचे. काच काय देव बाबा तुम्ही ना तो ठणका ठेवून देतो. आता विचाला जर ठणका ठेवला नसता तर लोक खिशात घालून फिरले असते. हं? मग काही देवाचं लांबूनच दर्शन घ्यावं लागतं. हं? जर आता समजा इथं मात्र सर्पाला विष ठेवलं नसतं तर, ते सांगितलं ना, सर्पाला विष ठेवलं नसतं तर खूप चेष्टा केली असती त्याचीवाली. आज मात्र दात पाडून सुद्धा काही लोक खेळ दाखवते बघ, खेळ दाखवते. जेव्हा जर त्याला विषच नसतं तर लय मोठा खेळ झाला असता, हा चांगला मोठा खेळ झाला असता, सगळेच भगवान शिवप्रभू झाले असते. मग वळखावा कोणत्या भगवान शिवप्रभूला. <laughs> परंतु मात्र त्याने असा फुसकारा मारला की त्याची सगळे गंमतच वेगळी होते. तो बिचारा कसा दाखवत तुम्ही पाहिला असेल कधी, एखाद्याच्या घरात निघालं मग सर्पमित्र धरायला आले, मग सर्पमित्रांना धरलं होतं ना, ते असं उडी मारित, सर्पमित्रांना धरली शेपूट त्याच्यावर, ते त्याच्यावर फुस करत. समज. म्हणून अशा पद्धतीनं प्रत्येकामध्ये देव. तसं मात्र झोप ही काळाची बहीण जरी असली ना तर तिला मात्र आपल्याकडे येऊ द्यायचं नाही. जर आली तरी मात्र तिला चटकी वाजायची. एखाद्याला चल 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 पटकन निघ बाहेर. <laughs> एखादं म्हणत नाही का, नाही चल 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 पटकन. अहो इकडं म्हणते एखाद्या ठिकाणी सिक्युरिटी असली तिथं सिक्युरिटी चल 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 पटकन. तसं म्हणतं झोप आली ना म्हणजे जांभळी आली ना, चुटकी वाजून कानाला हात लावायची, चुटकी वाजवायची तिला, चल सटक. आणि पुन्हा म्हणायचं चुकलं बाई आता. नाही तर तिला म्हणा चल चुटक, ती म्हणते बरं मग पाहते आता. दिन काळाला पाठवून रात्रभर गाडी चालवली आणि त्याने मात्र गार पाणी तोंडावर फिरवलं. मग झोपेनं जायला पाहिजे का नाही? गार पाणी फिरवल्यामुळं तिला त्रास झाला. उजडतं उजडताच गाडी खाड्यात घालून दिली.
उजडला तरी मग खड्डा दिसला नाही का, आली डोळ्यावर तारण, गाडी गेली खड्ड्यात. म्हणून तिच्या जांभळी आली आणि तोंडावून हात फिरवला गार पाण्याचा, तिला राग आला, ती तिकडे गेली आणि तिनं काळाला पाठवून दिलं, काळाला आणि गाडी खड्ड्यात घालून दिली. जप काळाची बहीण तिचं नाव चंडाळीन. म्हणून अशा पद्धतीनं साधारणतः तुम्हाला झोप येते ना, आळस येतो ना, सोप्या सोपा उपाय, दोन्ही हात मात्र चोळून आणि तोंडावरून ते फिरवायचे, बस साधंच.
आय धर्माची पालना,
धर्माचे पालन,
धर्माची पालना,
धर्माचे पालन,
करणे पाखंड कंडाना, करणे येते आम्हा काम, करणे
करणे हेचे आम्हा काम.
म्हणून अशा पद्धतीनं काय सांगत होतो मी, हा आळस आला तर ह्या पद्धतीनं मात्र करा. आणि आता आपला पूर्ण अंगात चमका निघत असेल ते सांगितलं तुम्हाला, पचनक्रिया व्यवस्थित होत नसेल ना त्याच्यासाठी मात्र, आणि कळत नकळत आपल्याकडून एखादी वस्तू ओलांडली, एखाद्या वस्तूवरती पाय पडला की ती वस्तू ठोकरली असेल, आता हे बी मात्र कसं असतं ते तुम्हाला सांगितलं जसं कबा खालून एक लिंबू, लवंगी मिरच्या, त्याला नाही खालून बिबा असतो, त्याला लवंगी मिरच्या असतात, वरून एक बिबू असतो, ते निंबू असतं, खालून बिबा, लवंगी मिरच्या आणि वरून एक निंबू असतो. असं जर मात्र कालच सांगितलं ना ते, ते जर समजा गाडीला बांधलं आणि गाडीचं तुटलं आणि त्याच्यावरून गाडी गेली तर गाडी बिघडायला लागते, त्याच्यावरती आपला पाय पडला आपली सुद्धा तब्येत बिघडन. आणि अशाच पद्धतीनं जर झालं तर तर याच्यातून मात्र महिन्यामध्ये आपल्याला नऊ वेळेस तकलीफ होणार. असं जर काही कळत नकळत घडलं असेल ना तर त्याच्यामध्ये त्याच्यासाठी फक्त आंघोळीचा विधी, गावठी गोमातेचं गोमित्र, शेण आणि गोमाता राहतली त्या गोठ्यातली माती, हा लिहून घ्या वाटलं तर तुम्ही, याची रेकॉर्डिंग आहे आणि आताही मात्र रेकॉर्डिंग होईल. तर गावठी गोमातेचं गोमित्र, शेण आणि गोमाता राहती त्या गोठ्यातली माती, निंबाच्या झाडाला पाणी टाकून दर्शन करून किती मोठा निंबाचा पाला घ्यायचा. या सगळ्या या चारही वस्तू मात्र वीस पंचवीस तांबे पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाकून खडाखडा उकळून घ्यायचं. वीस पंचवीस तांबे पाणी टाकून त्याच्यामध्ये खळाखळा उकळून घ्यायचं. लिंबाचा पाला थोडासा जास्त जास्त घ्यायचा. वीस पंचवीस तांबे पाणी टाकून खळाखळा उकळून घेतलं का हे गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर हा जो लिंबाचा पाला आहे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकायचा. आणि नंतर मग त्याच्यातलं लहान बाळ असलं, पण लहान बाळासाठी सुद्धा साडेनऊ महिन्याची गर्भधारणा असते. साडेनऊ महिन्यानंतरच बाळाला वरचं अन्न पाणी द्यायचं, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. साडे महिने नऊ महिन्यानंतरच बाळाला वरचं अन्न पाणी द्यायचं. तुम्ही म्हणलं बाळ काही तोंडात घालायला लागलं, आता ते बाळाचे काही तोंडात घालीन ना ते, त्याला काय माहिती आता ही खायची वस्तू का काय. तुम्हाला असं वाटलं बा बाळ काही तोंडात खायला घालायला लागलं म्हणजे बाळ खायसारखं झालं बा, असंच का नाही? पण तशातला काही भाग नाही. साडे नऊ महिन्यानंतर बाळाची पचनक्रिया व्यवस्थित होते आणि पचनक्रिया करणारा जठर अग्नी मात्र प्रबळ होतो. आणि मग पुढे भविष्यामध्ये त्या बाळाच्या समोर मात्र काही ठेवलं तर बाळ मात्र ते खातं. आणि असं बाळ साडे नऊ दहा महिन्यानंतर जर तुम्ही वरचं अन्न पाणी बाळाला जर दिलं ना, ते मुलगा मात्र चोचले नाही चोचले नाही चोचले नाही, हे आवडत नाही ते आवडत नाही, हे आवडत नाही ते आवडत नाही, असा करणारा मुलगा ना मिलिटरीत भरती होत ना पोलीसमध्ये भरती होत ना एखाद्या तलाठी ग्रामसेवकमध्ये कुठंतरी किंवा एखाद्या फॉरेस्ट ऑफिसर होत, काही नाही. जो चोचले मात्र हे नको ते नको ते नको ते नको. पण दहा महिन्याचं वय झाल्यानंतर जो मुलगा मात्र अन्न पाण्यावरती मात्र तुम्ही ते विधी करणार ना, तो मुलगा काही दिला तरी खाईल आणि तोच मुलगा मिलिटरीत नाही तर पोलीसमध्ये भरती होईल. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगून टाकतो, बिस्किटं चॉकलेट हे मुळीच देऊ नका. त्याने मात्र ना दात खराब होते ना, आजार तर मात्र असे होतात ते ना, ते कळून नाही येत. एक मुलगा ना अठरा वर्षाचं झालं ते बिस्किट दूधच पित होतं, बिस्किटच खात होतं, बिस्किट दूध. आता सांगा बरं, त्याला जर नांगर उलटायला सांगितलं तर तेच उलटून जाईल. आता अजून मात्र अठरा वर्षाचं झालं तरी भाकर खाईना ते.
बिस्किट आणि दूधच पित होतं. सांगा बरं, आता जड काम करायला सांगितलं, काय करीन ते? बारी देईल का ते? हे तुम्ही लहानपणापासून मात्र पचनक्रिया करणारा जठर अग्नी मात्र प्रबळ नाही, त्याची शक्ती नाही तेवढी, बाबा काही दिल्यानंतर पचनक्रिया होईल. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तर काय सांगत होतो मी, हां, तर ते आंघोळीचा विधी. म्हणून जे बाळ मात्र दहा महिन्यानंतर वरचं अन्नपाणी घेतं त्याच्यासाठी एक कप बाजूला काढायचं. ते जे गाळून घेतलं ना तुम्ही ते एक कप बाजूला काढायचं आणि दिवसभर मात्र चमच्यात चमचा त्याला पाजीत राहायचं. आणि मोठ्या व्यक्तीसाठी मात्र दीड कप बाजूला काढायचं, दीड कप बाजूला काढायचं आणि ते आंघोळ झाल्या झाल्या पिऊन घ्यायचं. पण याच्यामध्ये एक गोष्ट पुन्हा, आता जर आपलं बादलीभर पाणी झालं तर त्या बादलीभर पाण्यात दुसरी एक बादली नाही ओतायची, त्या थंड पाण्यात दुसरी बादली ओतायची नाही, फक्त तेवढंच त्याच पाण्यात जसं अंगाला सण होईल अशा पद्धतीनं फक्त करायचं. आपलं काय काम आहे, एक बादली पाणी गरम आणि दोन दुसरी एक बादली, म्हणजे असं दोन बादल्या करून घेतो आपण. आणि थंड झाल्यानंतर पुन्हा गरम नाही करायचं आणि गरम पाण्यात थंड पाणी विसरण म्हणून नाही टाकायचं. या गोष्टीला जपायचं, साबण लावल्यासारखं चोळ म्हणून. असं मात्र तुम्ही तीन चार दिवस आंघोळ करा, कुठल्या प्रकारची दोषबाधा असली तर मात्र जाईल. आणि आंघोळ झाल्या झाल्या ते दीड कप पिऊन घ्यायचं वा. म्हणून मात्र अशा पद्धतीनं शुद्ध आंघोळीचा विधी हे. त्यानंतर मात्र आपले हातपाय वगैरे हे जे काही मात्र दुखतात ना, याला मात्र एकदम खारं पाणी करा, मिठाचं खारं पाणी. आणि मिठाच्या पाण्याने झोपायच्या अगोदर मात्र ते हातपाय धुवून नंतर झोपा, शांत झोप लागेल पा. आणि आम्ही काल सांगितलं, ज्याला झोप लागत नाही त्यांनी मात्र शंभरचे आकडे मात्र उतरते मोजा एकपर्यंत, उतरते शंभरचे आकडे उतरते मोजा, झोप लागत नाही त्यांना, झोपेच्या गोळ्या घ्यायची नाही गरज नाही. शंभरचे आकडे उतरते मोजायचे, उतरते म्हणजे शंभर, नव्याण्णव, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्याण्णव, एक्क्याण्णव, नव्वद, एकोणनव्वद असं मोजायचं. बरोबर झोप कवा लागन तुम्हाला हे पण कळणार नाही. पाठ करून ठेवा लागेल, पाठ पाठ करून ठेवा लागेल. <laughs> म्हणून मात्र अशा पद्धतीनं आता मुळीदाचा आजारासाठी मात्र एक का तिथं काळे मिरे, गोरणीच्या संघाचा पाला असला ना तर काळे मिरे विधी करून दिलेले, ते मात्र गोरणीच्या संघाला पाणी भरेल असलं तरी पण पाणी टाका, दर्शन करा. आणि मग गोरणीच्या संघाचे नऊ पानं सकाळी, ते अकरा पानं सकाळी आणि अकरा मिरे पानं धुवून घ्यायचे, एक दीड कप पाण्यामध्ये म्हणजे कुटून घ्यायचं आणि एक दीड कप पाण्यामध्ये पिऊन घ्यायचं. सायंकाळच्या टायमाला नऊ पानं नऊ मिरे, सकाळी अकरा पानं अकरा मिरे. पानं घ्यायला जाताना कोणी भेटलं ना ते म्हणले बा पानं कशासाठी पाहिजे, तर तुम्ही मुळीसाठी सांगू नका, ते म्हणा पूजेसाठी लागते, पूजेसाठी लागते, इकडे गुप्तात ठेवा. त्याच्यामुळे ज्यांच्याकडं मात्र काळे मिरेच मिळतील पण गवारचा पालाच मिळणार नाही गोरण्याच्या शेंगाचा, त्यांच्यासाठी अंजीर, सुके अंजीर. म्हणून अशा पद्धतीनं ते सुके अंजीर भाऊदादांसाठी समसंकेत आणि माता भगिनींसाठी विषम संकेत, ज्याला जोड नाही. एवढ्या एवढ्या डब्यामध्ये पाण्यामध्ये ते भिजत टाका आणि दोन दीड दोन तासांनी ते भिजते, चावून चावून खा आणि ते पाणी पण पिऊन घ्या. दिवसामध्ये दोन अडीच तासात मात्र तुम्ही करत राहिले तर एकाच दिवशी मात्र अनुभव येईल. त्याच्यात आणखी विधी मुळेदाचे दोन तीन प्रकार असतात. चौथा टप्पा असतो भगंदर, म्हणून मात्र तिथं काही बेयाचं काम नाही. ह्या प्रसाद घ्या आणि प्रसाद देताना पुन्हा गुप्त रूपात काही विधी मार्ग सांगतो आणखी प्रसाद देताना पण या प्रसादातच. म्हणून अशा पद्धतीनं तर यामध्ये डायबिटीससाठी शुगर, त्याच्यासाठी हरभरे, मेथी आणि बडीशेप याचा प्रसाद विधी करून देतो. त्याच्यामध्ये त्याचं माहिती पत्रक आहे, काही विधी प्रसादाची माहिती पत्रक आहे, काही विधी प्रसाद मात्र तोंडी तोंडी सांगतं त्याची माहिती. म्हणून तर तो प्रसाद विधी करून दिला का त्याचं माहिती पत्रक आहे, तो प्रसाद कसा कसा घ्यायचा ते. पण एकवीस दिवस किंवा एकतीस दिवस मोहरीच्या तेलामध्ये तुम्हाला काही भाज्या खाव्या लागतात. आणि हरभरे हरभरे दळून त्या पिठाची भाकर, त्याच पिठाची भाकर खायची. मग तुम्ही म्हणा मग बाजारातलं डाळीचं पीठ आणलं तर, बाजारातलं प्युअर डाळीचं पीठ नसतं, त्याला मॅचिंग केलेलं असतं, मॅचिंग. म्हणून मात्र त्याच्याकरता मात्र आपण स्वतंत्र आपले हरभरेच दळून आणायचे. ते फोतर बितर राहिले तर चालेल, काही चिंता नाही, पण त्या डाळीच्या पिठाचीच भाकर करून खायची. कोंडुळं बिंडुळं लावू शकते तुम्ही, कोंडुळं काय म्हणतात, दपट, दपट लावू शकते ते दपट.
दपट. आणि एखादं काम करीत नाही त्याला म्हणते कोंडुळ्या. काम न करणाऱ्याला पण कधी कधी.